नमस्कार, TV नेक्स्ट मराठीमध्ये मी ऐश्वर्या पाटील. तर आज आपल्यासोबत श्रवणतज्ञ डॉक्टर शिल्पा हुझुरबझार आहेत. मॅडम, स्वागत आपलं. नेमकी ही कर्णबधिरता आहे तरी काय?
ओके. अ, आपला जो कान आहे तो आपल्याला आवाज गोळा करून देतो आणि तो मेंदूकडे वाहून नेण्याचं काम नस करते आणि मेंदूचा जो भाग आहे, जे वाचा केंद्र आहे, त्याच्यामध्ये त्याची उकल होते. तर जेव्हा ह्या प्रणालीमध्ये दोष येतो तेव्हा आपण म्हणतो कर्णबधिरत्व आहे. म्हणजे काही वेळा कानच तयार नसतो किंवा कान तयार असतो पण त्याचं कार्य होत नाही, तर अशा वेळी आवाज घेऊन मेंदूकडे पाठवले जात नाही किंवा नसच तयार झालेली नसते, नस नीट आवाज वाहून नेत नाही, तेव्हा काही प्रमाणातच आवाज जात असतो. तर अशा सर्व व्यक्तींना आपण कर्णबधीर म्हणतो आणि त्याची तीव्रता वेगवेगळी असते.
यामध्ये मॅडम काही प्रकार आहेत का कर्णबधिरतेचे?
हो, कर्णबधिरतेचे तात्पुरते आणि परमनंट कायमस्वरूपी असे दोन प्रकार आहेत. तात्पुरते जो काही प्रकार आहे त्याच्यामध्ये कानात दडे बसणं, सर्दी किंवा तत्सम संसर्गामुळे तात्पुरत्या स्वरूपाचं कर्णबधिरत्व येतं, कान फुटणं, पडद्याला भोक पडणं, जे औषधोपचार किंवा शस्त्रक्रियेने सुधारू शकतात. दुसरा जो आहे तो कायमस्वरूपी दोष आहे आणि त्याच्यामध्ये जन्मजात कर्णबधिरत्व किंवा नंतर आलेलं कर्णबधिरत्व असे दोन प्रकार आहेत.
यामध्ये काही वयोमर्यादा, वयोगट आहे का की ही कर्णबधिरता या वयोगटातील लोकांना असते अशा पद्धतीनं?
जन आता एकूण आपण आपल्या पॉप्युलेशनच्या जनसंख्येच्या जर बघितलं तर तीन टक्के कर्णबधिरत्व आहे जे जन्मजात आहे. म्हणजे जन्माच्या वेळी काही घटना घडल्या, अनुवंशिकतेने आलेलं कर्णबधिरत्व, काही वेळा गुणसूत्रीय विभाजनामध्ये काही समस्या येतात आणि कर्णबधिरत्वाचा दोष येतो. काही वेळा आई वडिलांना काही इन्फेक्शन्स असतात आणि त्यामुळे हा दोष उद्भवतो, किंवा जन्माच्या वेळी कावीळ झाली, जास्त प्रमाणात रक्तबदल करावा लागला तरीही कर्णबधिरत्व होतं. हे जन्मजात कर्णबधिरत्व, त्याला प्रीलिंग्वल म्हणजे भाषा शिकण्याआधीच कर्णबधिरत्व म्हणतात. आणि ह्यात विशेष बाब म्हणाल तर ही बाळं बऱ्याचदा हेल्दी असतात, त्यामुळे हे लक्षात येत नाही. बाळ खेळकर आहे, खूप गाढ झोपतं, किती आवाज झाला तरी उठत नाही असं कौतुकाने आईवडील म्हणत असतात, पण त्याला खरं तर कर्णबधिरत्व असतं. आणि दुसरा आहे हा पोस्ट लिंग्वल, म्हणजे भाषा विकास झाल्या नंतर येतो, मग तो कोणत्याही वयात येऊ शकतो. मग फटाक्यांमुळे आलेला असेल किंवा तेरा चौदा वर्षाच्या मुलांमध्ये एक प्रकारचा ताप येतो, त्याच्यानंतर कर्णबधिरत्व येतं. ॲक्सिडेंट्समध्ये काही जण श्रवणशक्ती गमावतात, वयापरत्वे श्रवणदोष चाहूल दाखवतो. तशा वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये श्रवणदोष येऊ शकतो.
आपण आता नवजात शिशुबद्दल बोलला की त्याला तो सुदृढ असतो परंतु त्याला कर्णबधिरता असते, मग हे पालकांनी नेमकं ओळखायचं कसं?
सुदैवाने आत्ता गेल्या काही वर्षामध्ये ऑटो अकॉस्टिक एमिशन, त्याला ओ ए ई अशी टेस्ट म्हणतात, ती जन्मल्या जन्मल्या पहिल्या दोन ते तीन दिवसात बहुतांशी रुग्णालयांमध्ये करणं केली जाते. पालक ती नको म्हणतात कारण ती ऐच्छिक तपासणी आहे, पण ती जर करून घेतली तर त्याच्यात पास नापास असा एक रिझल्ट येतो. जर बाळाचा कान चांगला असेल तर ती टेस्ट पास येते आणि कानामध्ये काही दोष असेल तर ती नापास येते आणि मग पुढील तपासणीसाठी करू शकतो. तर ती तपासणी सगळ्यांनी करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर अगदी नसेल उपलब्धता तर साधं हळू आवाजातले आवाज करून बघणं, खुळखुळा वाजवून बघणं, बाळ आवाजाला दचकतं का हे बघणं, हे आपल्याला श्रवणदोष ओळखायला मदत करतं.
हे झालं लहान मुलांबद्दल. तेच आता वयोमर्यादेनुसारही आपण बोलला. मग वय वय होईल तसं काहींना कमी ऐकायला येतं, काहींना कान अचानक गच्च होण्याचा प्रकार होतात. मग त्यावेळी त्या लोकांनी कसं ओळखायचं की बाबा आता माझ्याकडे मला कर्णबधिरता येणार आहे?
मी तुम्हाला कालचीच एक गोष्ट सांगते. माझ्या स्टाफच्या मित्रा मुलाचा मित्र, त्यांनी काही कारणाने फोन केला आणि तो म्हणाला, ओ मी काल डॉल्बीजवळ होतो आणि माझा कान गच्च झालाय, सकाळी आई काय बोलते कळत नाही आणि मी आता दोन दिवस वाट बघणार आहे. तर हे सगळ्यात घातक आहे की जर तुम्हाला कानामध्ये बदल जाणवला, मग तो दडा असू दे, कानात कुई आवाज असू दे किंवा गच्चपणा असू दे, समोरच्याचं बोलणं फाटल्यासारखं येतंय असं असू दे, लगेच कान नाक घसा तज्ञांकडे किंवा आम्हा श्रवण तज्ञांकडे येणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यावर घरगुती उपचार बरेच जण करतात की तेल घाल, कुठे मळ काढून घेण्यासाठी. तो जो डिले होतो, जो उशीर होतो, त्याचा ॲक्च्युली परिणाम श्रवणदोष जो तात्पुरत्या स्वरूपाचा आहे तो कायमस्वरूपी होण्यामध्ये होतो. तर त्यामुळे त्वरित जाणवला बदल की डॉक्टरांकडे जाणं आवश्यक आहे.
बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्या अनेक टेस्ट केल्या जातात, त्यामध्येच अशी कर्णबधिरता येण्याची शक्यता आता आपण अनेक प्रकार पाहतोय. अचानक लहान बाळाला काय सुरुवातीला ऐकू येत असतं, नंतर येत नाही, असे प्रकार होतात. मग सुरुवातीला जन्माला आल्यानंतर अशा काही टेस्ट केल्या जात नाहीत का, जेणेकरून त्याची ती श्रवणाची जी काही कपॅसिटी आहे ती समजेल?
हो, ऑटो एकॉस्टिक एमिशन टेस्ट, जी ओ ई टेस्ट म्हटली मी, त्याचबरोबर एका पालकांनी साधी चमचावाटी टेस्ट पण डिझाईन केली आहे की बाळाला दहा फूट अंतरावरून, म्हणजे साधारण खोलीच्या दरवाजातून चमचावाटी अलगद वाजवायची, जर बाळाने बघितलं तर बाळाचं ऐकणं ठीक आहे. अशा अगदी सोप्या घरगुती तपासण्या तर आहेतच, पण अत्यंत उत्तम मशिनरी पण उपलब्ध आहे जेणेकरून बाळाला लवकरात लवकर निदान व्हावं. त्यानंतर बेरा म्हणून ब्रेनस्टेम इव्होक पोटेन्शियल ऑडिओमेट्री अशी आहे की ज्याच्यात इलेक्ट्रोड्स लावून न दुखावता बाळाचं ऐकणं तपासलं जातं. ह्या चाचण्या तीन ते सहा महिन्याच्या आत झाल्या तर त्या मुलाला अत्यंतिक फायदा होतो, कारण ते लवकर भाषा शिकायच्या आधी निदान होतं आणि त्याला योग्य उपचार मिळतात आणि ते बोलणाऱ्या समाजामध्ये सामील होऊ शकतं.
या कर्णबधिरतेवरती शासनाच्या काही उपाययोजना आहेत का? शासन यानिमित्त काय योजना राबवतं का?
खरं तर कर्णबधिरत्व हे जागतिक पातळीवर दुर्लक्षित होतं. गेले दोन हजार साधारण वीस चोवीस पासून त्यांनी खूप फोकस केलाय की कर्णबधिरत्वाचा उहापोह झाला पाहिजे, कारण हा अदृश्य स्वरूपाचा दोष आहे. जर एखाद्याच्या डोळ्याला काही झालं तर सगळे त्याला अरे डोळ्याला काय झालं म्हणतात, पण कानाच्या बाबतीत असं होत नाही आणि त्यामुळे हा दुर्लक्षित भाग आहे. तर त्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना आता शासनही करत आहेत. बरेच वर्षापासून दिव्यांग प्रभागामध्ये जो काही राखीव निधी आहे त्याच्यामध्ये किंवा जे जॉब्स उपलब्ध आहेत त्यात कर्णबधिरांसाठी राखीव जागा आहे. एक भाषा दहावी ला जाताना ह्या मुलांना दुसरी जी भाषा असते, कारण भाषेची समस्या येते, त्यामुळे लोअर लँग्वेज घेऊन म्हणजे थोडी आठवीचा पेपर ते दहावीला देऊ शकतात, लिखाणासाठी एक तास वाढीव मिळतो, असं प्रत्येक टप्प्यावर त्यांना सोयीसुविधा उपलब्ध आहेत. कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरी जर बाळ दोन वर्षाच्या आत डिटेक्ट झालं तर त्या खर्च पूर्ण शासन घेतं. पण आमचं दुर्दैव असं की दोन वर्षापर्यंत ते बालक शोधणं ही सगळ्यात मोठी समस्या आहे. आणि त्यासाठी आता सगळीकडे म्हणजे आम्ही संवादतर्फे पण फ्री टेस्टिंग करत आहोत नवजात बालकांचं आणि आपले शासन त्यासाठी मदत करत आहे. तर हे ह्या आत्ता तपासण्या आणि योजना चालू आहे.
शासन योजना राबवत आहे, आपणही त्या पातळीवरती काम करताय, परंतु त्यामधूनही तुम्ही जसं म्हणाला लोकांनी दुर्लक्षित दुर्लक्ष केल्यामुळं अशा केसेस वाढत आहेत. कर्णबधीर म्हणून समाजामध्ये वावरत असताना या लोकांना नेमके काय प्रॉब्लेम्सना फेस करावं लागतं?
जेव्हा कर्णबधिरत्व असतं, आज आपण म्हणतोय अठ्ठावीस सप्टेंबर हा डेफ डे आहे. डेफ म्हणजे पूर्ण ज्यांना ऐकू येत नाही, तर त्यात खूप समस्या येतात. नुसतं ऐकायला येत नाही तर त्याच्याबरोबर भाषा शिकायचं आणि वापरायचं कौशल्य पण जातं त्यांचं. आणि त्यामुळे जर योग्य वयात आपण भाषा शून्य ते दोन वयात शिकतो आणि सहज बोलतो, पण त्या दरम्यान त्यांना कुठचीच मदत मिळालेली नसते, नाही निदान झालेलं असत आणि नाही त्यांना उपकरण मिळालेलं, तर त्यामुळे ही मुलं बोलण्यात मागे पडतात. काही जण फक्त खुणांच्या आधारे भाषा शिकतात आणि मग समाजामध्ये वावरताना अनंत अडचणी येतात. जसं आपण दुसऱ्या देशात गेलो आणि आपल्याला भाषा येत नसेल, जी अवस्था आपली होईल तशीच अवस्था या मुलांची होते. तर त्यामुळे हा दुहेरी परिणाम कमी करायचा असेल तर शीघ्र निदान हे अत्यंत आवश्यक आहे.
समाजामध्ये वावरत असताना आता तुम्ही बोललात की हातवारे असतील, अशा अनुषंगाने ते समाजामध्ये प्रेझेंट होत असतात. काय त्याच्यासाठी ते स्किल आत्मसात करण्यासाठी काय करावं लागतं नेमकं ह्या लोकांना?
विशेष शाळा उपलब्ध आहेत की जे आता ह्यामध्ये दोन प्रणाली आहेत शिक्षणाच्या. एक आहे जी मौखिक, की तुम्ही जरी ऐकायला नाही आलं तरी ऐका, उत्तम यंत्र वापरा आणि ऐकून भाषा शिका. तर ज्यांचा दोष थोडा कमी प्रमाणात असतो किंवा त्यांची रचना जी आहे ती योग्य असते, तर त्यांना योग्य श्रवण यंत्र किंवा कॉक्लिअर इम्प्लांट देऊन या माध्यमातून पुढे भाषा शिकता येते. दुसरी जो गट आहे की ज्यांचं रचनाच तयार नाही आहे, कानच आत तयार झाला नाही किंवा नसच न नसते, तर अशा मुलांना मात्र खुणा, जी जागतिक सांकेतिक भाषा आहे, आपली भारतीय सांकेतिक भाषा पण उत्तम आहे, ती शिकून त्या माध्यमातून बोलणं किंवा संवाद साधणं शिकवलं जातं.
सोशल मीडिया असेल किंवा आता सध्या ए आयचा वापर जास्त प्रमाणात केला जातोय, कर्णबधीर लोकांच्या बाबतीत या सोशल मीडिया असेल किंवा ए आयचा वापर कसा केला जातो आणि त्याचा नेमका फायदा त्यांना होतो का?
आपल्यापेक्षाही अतिशय उत्तमपणे व्हॉट्सॲप कॉलिंगचा उपयोग कर्णबधीर ग्रुप करतो. त्या ते त्यांच्यासाठी टेक्नॉलॉजी अत्यंत वरदान ठरली आहे आणि एकमेकांशी सहज आणि जलद गतीने संवाद ते साधू शकतात. त्यामुळे त्यांची एकी खूप छान वाढली आहे. एकमेकांना सपोर्ट देणं, समस्या किंवा तुम्ही आज सांगा पंधरा मिनिटांनी मीटिंग आहे, तर तो मेसेज अगदी शेवटच्या मुलापर्यंत सहज गेलेला असतो. त्यामुळे तंत्रज्ञानाचा वापर मुलं अतिशय उत्तम करू शकतात. आणि ए आय जरी नवीन असलं तरी त्यातलं बघून आत्मसात करायची कौशल्य असल्यामुळे नक्कीच ही मुलं डिझायनिंग, जी डी आर्ट्स आणि यामध्ये अतिशय उत्तमरित्या काम करू शकतात.
ही आता कर्णबधिरतेबद्दल आपण आज कर्णबधिरता दिनानिमित्त बोलतोय. ही कर्णबधिरता समूळ नष्ट करण्यासाठी अशा काही उपाययोजना आहेत का?
समूळ नष्ट होणं थोडं अवघड आहे. जसं आपण पोलिओचं निर्मूलन केलं, पण पोलिओ हा एका व्हायरसमुळे होता आणि म्हणून ते शक्य झालं. पण एक बाळ पोलिओचं येऊ नये, म्हणजे तो पसरू नये म्हणून जर एक डिटेक्ट झाला तर पूर्णच्या पूर्ण त्यावेळीच्या तीन वर्षाखालच्या बाळांना औषध दिलं जात होतं. तर त्यावेळी जी मानसिकता समाजाने दाखवली की ठीक आहे, आपण एका मिशन घेऊन चाललोय, शासनानेही त्याच्याबद्दल भरपूर जाहिरात करून सगळ्यांना जाणीव देऊन आज आपला भारत पोलिओ मुक्त आहे. कर्णबधिरतेबाबत तपासण्या करून घेण्यासाठी तेवढीच महत्वाकांक्षी योजना असणं खूप गरजेचं आहे. कारण आज आम्ही जेव्हा जातो तेव्हा पालक म्हणतात काही गरज नाही आम्हाला या तपासणीची. आणि अजून एक गोष्ट सांगायला आवडेल की असं झालं की आम्ही ज्या ठिकाणी नियमित जातोय तपासणीला, एक वर्षांनी तिकडचंच बाळ आमच्याकडे परत श्रवण दोष आहे म्हणून आलं आणि ते तेव्हा पालक म्हणाले आम्ही तेव्हा ते नाकारली होती, कारण आम्हाला वाटलेलं आमचं बाळ चांगलं गुटगुटीत आहे, ह्या तपासणीची काही गरज नव्हती. आणि मग तो जो वर्षाचा कालावधी फुकट गेला त्याची हानी अक्षम्य आहे. त्यामुळे अशा तपासण्यांसाठी जर डॉक्टर्स किंवा तज्ज्ञ आग्रही असतील तर सगळ्या समाजाने त्याला उचलून धरलं पाहिजे, कारण जर एक मूल बोलतं करायचं असेल तर त्याच्यासाठी आम्हाला हजार बाळं स्क्रीनिंग करणं गरजेचं पडतं आणि तो आपल्या समाजासाठी आपलं योगदान असतं.
अगदीच. पालकांनीही तितकंच सहकार्य या बाबतीत केलं पाहिजे.
समजून
जरी अठ्ठावीस तारखेला कर्णबधीर दिन असला तरी सर्वत्र हा पूर्ण सप्ताह तो कर्णबधीर दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या कोल्हापूरमध्ये या कर्णबधीर दिनानिमित्त हा सप्ताह कशा पद्धतीनं साजरा केला जातो आणि कोणकोणते उपक्रम राबवले जातात?
मुख्य शहरांमध्ये आता बऱ्यापैकी जाणीव झालेली आहे, लोक स्वतःहून दोष आला तर येतात, पण अजून खेडेगाव आणि खेडेगावात ह्याबद्दल दुर्लक्षितच आहे. तर आम्ही आता पूर्ण राधानगरी, गारगोटी ह्या भागामध्ये मोफत शिबिर आयोजित केली गेला पूर्ण आठवडाभर आणि त्यामध्ये त्यांना श्रवणयंत्र देऊन त्यांचं आयुष्य सुकर करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याबरोबर टिनिटस म्हणजे कानात गुणगुणणं ह्याविषयी जी समस्या आहे त्यांच्यासाठी एक उपकरणाचा उपयोग कसा होऊ शकतो याविषयी अभ्यास चालू आहे. आणि ओई ही जी स्क्रीनिंग टेस्ट आहे हा तर वर्षभर उपक्रम चालू आहे की प्रत्येक नवजात शिशु या तपासणीद्वारे जावा, चेक केला जावा, जेणेकरून श्रवण दोष असेल तर तो लगेच शोधला जाईल. तर हा पूर्ण सप्ताह म्हणा किंवा वर्षभर म्हणा हा उपक्रम चालू आहे.
आपल्या या सप्ताहामध्ये जी टेस्ट केली जाते तिचं काही शुल्क आकारलं जातं का? कशा पद्धतीने म्हणजे टेस्ट नेमकी ती करून घ्यायला हवी किंवा तिला काही शुल्क आकारायला लागतं का?
छोट्या बाळांची जी टेस्ट आहे त्याला एरवी पाचशे रुपयेपर्यंत शुल्क आकारलं जातं, पण ती या सप्ताहात पूर्णपणे मोफत आहे आणि जे काही आम्ही गावांमध्ये करतोय तीही पूर्णपणे मोफत आहे. साधी जी मोठ्यांसाठी ज्येष्ठांसाठी ऑडिओमेट्री जी टेस्ट आहे ती पण अशीच अत्यल्प दरामध्ये आहे आणि तीही या सप्ताहात पूर्णपणे मोफत केली जाते.
आपल्या कोल्हापूरमध्ये जो हा सप्ताह साजरा केला जातो त्या सप्ताहाचं जी काही शुल्क असेल ती निशुल्क आहे. काही अल्प शुल्कामध्ये आपल्याला ही टेस्ट करता येते. कर्णबधिरता टाळायची असेल तर या सप्ताहामध्ये आपण सर्वांनीच काळजी घेऊया आणि आपल्या परिसरातील असेल किंवा आपल्या घरातीलही लोकांना कर्णबधिरतेपासून वाचवू शकतो. समाजाला असेल किंवा आमच्या प्रेक्षकांना असेल, काय संदेश द्याल?
कर्णबधिरता हा नेहमीच हास्यास्पद किंवा टिंगलटवाळीचा विषय झालाय. मग ती ज्येष्ठांमध्ये वयापरत्वे येणारी दोष असो किंवा जन्मजात कर्णबधिरत्व असो, त्यांना कायम समाजापासून थोडंसं वेगळं अलूफ ठेवलं गेलं जातं किंवा खिल्ली उडवली जाते. तर तसं न करता आपल्या स्वतःला त्या जागी जर तुम्ही ठेवून पाहिलं तर भाषा सौंदर्य किंवा संवादातला जो काही आनंद आहे त्याच्यापासून ते कसे वंचित होतात हे तुमच्या लक्षात येईल आणि सर्वसमावेशक समाज घडवण्याच्या दृष्टीने त्यांनाही आपल्यात सामील करून घेणं तेवढंच आवश्यक आहे. धन्यवाद.